अं, मला अजिबातच वाटत नाही आहे ताईचं लग्न एजे बरोबर व्हावं. म्हणजे मला असं वाटलं होतं की अ, कशाला ना तो माझ्याशी बोलायला येईल किंवा क- आम्ही आमचा काय संबंध किंवा मी इतकी लहान तो इतका मोठा. अ, माझी ताई खूप फिल्मी आहे, त्याच्यामुळे तिला तसाच एखादा छान अ, मजा करणारा पण तेवढंच तिच्यावर प्रेम करणारा असा नवरा मिळावा असं मला वाटतं. काय उलट माझ्या सगळ्या बरोबरच्या माझ्या आर्टिस्ट माझ्यावर खूपच म्हणजे जळतात की हॅलो, माझं नाव Aalapini Amol, म्हणजेच Navri Mile Hitlerla या मालिकेतील रेवती. माझा लुक सिरियलमध्ये अ, खूप अ, साध्या सरळ अ, आणि लहान मुलीचा आहे. स्कर्ट आणि टॉप असा माझा एक छान अ, साधारण एक एकोणीस वर्षाची मुलगी, एकोणीस वीस वर्षाची मुलगी कॉलेजला जाणारी कशी असेल तर तसाच आहे. आणि त्याच प्रकारचा फक्त थोडा फेस्टिव्ह असा अ, माझा लुक आहे आजचा. आणि त्याच्यातसुद्धा ती रोज अ, एकदम घरातलं साधं वातावरण असल्यामुळे टिकली लावणारी, त्याच्यामुळे मी आज टिकली लावली आहे. त्याच्यानंतर अ, सग सगळं एकदम साधं साधं असणारी, त्याच्यामुळे तिला स्लीवलेस चालत नाही, तिने जॅकेट घातलं आहे, तिचा फुल स्कर्ट आहे, त्याच्यामुळे एकदम छान मला कम्फर्टेबल लुक आहे एकदम. काही मला अ, तयार व्हायला वेळ लागतोय तर असं नाही आहे, कुठे काही टोचतंय, काही अनकम्फर्टेबल होतंय असं पण नाही आहे. सगळ्या उलट माझ्या सगळ्या बरोबरच्या माझ्या आर्टिस्ट माझ्यावर खूपच म्हणजे जळतात की यार आम्हाला साड्या आहेत, आम्हाला पंजाबी ड्रेसेस आहेत, मोठे मोठे दागिने आहेत, तर त्याच्यापेक्षा माझा खूपच साधा सरळ सिम्पल लुक आहे.
बरं, एजेचं लग्न आहे आणि तू किती या लग्नामध्ये एन्जॉय करणार आहेस? तुला असं वाटतंय का ताईचं लग्न एजे बरोबर व्हावं?
अं, मला अजिबातच वाटत नाही आहे ताईचं लग्न एजे बरोबर व्हावं, कारण अ, एकतर ताई घरातनं जावं असं कुठल्याच बहिणीला वाटत नसतं आणि त्याच्यात आमचं दोघींचं नातं इतकं छान आहे की अ, आम्हाला एकमेकींशिवाय अजिबातच करमत नाही. त्याच्यामुळे ताई तर अ, ताईचं लग्न एजेंशी व्हावं असं मला अजिबातच वाटत नाही आहे. आज श्वेता आणि एजेंचं लग्न आहे आणि त्याला आम्ही पाहुणे म्हणून इकडे आलो आहे आणि आम्ही पाहुणे म्हणून छान एन्जॉय करणार आहोत, एकमेकींची गप्पा मारू, आ, बरोबर पाहुणे आमचे आई-बाबा, ॲज अ फॅमिली म्हणून आम्ही खूप मजा करू आणि अ, लग्न एन्जॉय करू.
तुझं आणि लीलाचं रिलेशन पडद्यावरती दिसतंच लोकांना, पण बिहाइंड कॅमेरा तुमचं रिलेशन कसं आहे, काय सांगशील?
अगदी तसंच आहे. म्हणजे अ, मी तुम्हाला माझ्याकडे फोन वगैरे असता तर मी फोटो दाखवले असते. ती लिटरली माझ्या अ, मेकअपपासून मला सगळी मदत करते की अ, Alapini त- तुझं ब्लश आज थोडं वर लागलंय ते खाली कर. मग फक्त सांगणार नाही, ती माझा पाऊच घेईल मेकअप दादाकडनं, ती करून देईल मला. त्याच्यानंतर आमचं येणं जाणं एकत्र असतं कारण आम्ही एकाच भागात राहतो, त्याच्यामुळे अ, ती मला घेऊन येईल, ती मला घरी सोडेल, ती माझी भयंकर काळजी घेईल. त्याच्यानंतर आम्ही एकत्र फिरू, इकडे तिकडे पिक्चरला जाऊन आलो, मॉल्समध्ये गेलो, आम्हाला कुठे एकत्र, त्याच्यानंतर गप्पा, आई ग गप्पा तर आम्ही खूपच मारतो सेटवर आणि आमचं खूपच जुळलं आहे. आम्ही दोघे डान्सर्स आहोत, कथक डान्सर, कथक आम्ही दोघींनी अ, आम त्याचं शिक्षण झालं आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलच्या गप्पा, नाटक, पुस्तकं, त्याच्यामुळे आमचं खूपच छान बॉन्डिंग झालंय. म्हणजे खरंचच ताई आणि लहान बहिणीचं नातं झालंय. कारण काय मी या क्षेत्रात नवीन आहे, त्याच्यामुळे ती मला अगदी सीनमध्ये सुरू असताना लाईट घे, मार्क बघ, टचअप कर, ऑइल दिसतंय, अ, हे होतंय ते होतंय, अगदी सगळं सगळं ती मला खूपच छान सांभाळून घेते. त्याच्यामुळे एकदम परफेक्ट आमचं एकदम नातं झालेलं आहे.
बरं, तू आताच सांगितलं होतंस की तू अ, तुला वाटतंय की ताईचं लग्न एजेबरोबर नाही व्हावं. मग तुला असं का वाटतंय? म्हणजे लीलाचं लग्न कोणासोबत व्हावं, क- कुठल्या बेस्ट क्वालिटी तिच्या नवऱ्यामध्ये असाव्या असं तुला वाटतंय?
अ, माझी ताई खूप फिल्मी आहे, त्याच्यामुळे तिला तसाच एखादा छान अ, मजा करणारा पण तेवढंच तिच्यावर प्रेम करणारा असा नवरा मिळावा असं मला वाटतं. कारण काय एजेंचं लग्न हे त्यांच्या अ, मनाविरुद्ध होतं आहे, त्याच्यामुळे त्यांना पण अ, म्हणजे मला असं वाटतं की ताईवर कोणीतरी खूप प्रेम करणारं अ, आणि तिला खूप सांभाळून घेणारं, कारण ती नेहमीच आमच्या घरातल्या सगळ्यांनाच सांभाळून घेते. ती मला सांभाळून घेते, माझ्या चुका पोटात घालते, ती वडिलांना सांभाळून घेते, ती आईचा ओरडा खातीये, ती आईला अ, आईला बरं नाहीये तर आईला सांभाळून घेते, ती सगळ्यांना सांभाळून घेते. पण तिला तिला सपोर्ट करणारा, तिच्या अ, तिच्या स्वप्नांना बळ देणारं असं कोणीतरी तिच्या अम, तिचा पार्टनर असावा असं मला वाटतं, की जो ती सगळ्यात महत्त्वाची आहे त्याच्यासाठी असं असावं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की असा एखादा पार्टनर माझ्या ताईला मिळावा.
बरं, आताच आम्ही तुझ्या आईचा interview घेतला होता. सो त्यांनी सांगितलं की मला अ, म्हणजे अ, या दोघी मुलीचप्रमाणेच आहेत, कारण अ, हे त्यांच्या घरापासून लांब असतात आणि अ, इथे कोणीतरी त्यांचा हक्काचा असावा असं, म्हणजे त्या म्हणजे माझ्या मुलीच आहेत. सो तुमचं आणि तिचं आता तुझं काय सांगशील की रिलेशन आणि कसं तुमचं बॉन्डिंग आहे?
आमचं सेम, आम्ही तिघे एक तर एका खोलीत असतो, त्याच्यामुळे अ, मी, शीतलताई आणि वल्लरी अशा आम्ही तिघे एका खोलीत असतो. आणि त्या जसं म्हणल्या तसं ते आमच्यावर तितकंच प्रेम करतात आणि तितक्याच आम्हाला ओरडतात. म्हणजे एखादी वस्तू राहिली बॅगेत ठेवायची तर ती लगेच त्या नुसते डोळे दाखवून जरी आम्हाला ओ सॉरी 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 शीतलताई, लगेच आम्ही ते आत ठेवतो. त्याच्यानंतर तेच आम्ही म्हणलं तसं आमचं खूप बोलणं होतं. म्हणजे कालच आम्ही दोघीच जणी रूममध्ये होतो, आमचं इतके इन जनरल आयुष्याबद्दलच अ, इतक्या गप्पा झाल्या की अ, कसं असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, उत्तम नट कसा असायला पाहिजे किंवा अ, काय क्वालिटीज असायला पाहिजेत किंवा असं इन जनरल खूप गप्पा होतात. त्या पण खूप शिकवतात. त्यांच्याकडे त्यांच्या सहवासात राहिल्यावरच खूप काय काय शिकायला मिळतं. म्हणजे असं नाही आहे की त्या लाईफ लेसन्स देत बसतील किंवा आम्हाला एक फिलॉसॉफी झाडत बसतील असं नाही आहे. त्यांच्याबरोबर राहिल्यावर सुद्धा आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि खूप काय काय बघायला मिळतं की त्या अशी सिच्युएशन अशा हँडल करतात किंवा तो असा सीन आला तर ते कसं प्रेप करतात किंवा अ, फार जर खूप सिरियस सीन असेल तर कशा त्या अ, आमच्यात फार येत नाहीत आणि त्या त्यांचा त्यांचा खूप प्रेप करून मग परफेक्ट शॉट देतात. अख्खं युनिट त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतो. तर त्याच्यामुळे she is a very brilliant actress आणि अ, त्यांच्याकडे बघून खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो त्यांचा पण बॉन्ड असाच झालेला आहे की त्या जसं म्हणलं तसं की अ, त्या पण अगदी कौतुकाने सांगतात आणि मला खूप छान वाटतं की आम्ही त्यांच्या मुलीसारखे आहोत. त्याच्यामुळे एकदम खूप छान झाला आहे बॉन्ड.
बरं, शीतलताईने प्रत्येक वेळी निगेटिव्ह भूमिका केलेल्या आहेत आणि तू आता सांगितलंस की तू या क्षेत्रात नवीन आहेस. जेव्हा तुला कळलं की शीतलताई तुझ्या आईचा कॅरेक्टर वगैरे करणार आहे, पहिली तुझी रिॲक्शन काय होती आणि भेटल्यानंतर त्यांच्याबद्दलचे तुझे मत काय होते?
<laughs> अ, मी त्यांची पहिली सीरियल म्हणजे आठवती अशी अ, माझी तुझी रेशीमगाठच बघितली होती, कारण काय ती इतक्यातच झाली आहे. आणि माझ्या आजी आजोबांनी त्यांच्या अ, दुर्वा सीरियल बघितली होती, का रे दुर्वा बघितली होती आणि अ, माझे आजोबा अजून रमा राघवही बघतच होते. त्याच्यामुळे त्यांना त्यांची पहिली रिॲक्शन होती, अय्या ती तुझी आई आहे का, बापरे जपून राहा. <laughs> त्याच्यामुळे ते आजी आजोबांचं तर असतंच की ते म्हणतातच जपून राहा किंवा हे सगळं. पण मला पण अशी खूप मला अ, काय माहिती अ, म्हणजे त्या विलनचा रोल करतात म्हणून मला हे नव्हतं, पण त्या खूप सिनियर आहेत मुळे त्याच्यामुळे मला कदाचित इंटिमिडेटिंग वाटलं असतं असं मला वाटत होतं की बापरे इतक्या सिनियर आर्टिस्ट बरोबर आपण काम करणार, आपली पहिली मालिका आणि आपण त्यांची मुलगी, ते सुद्धा सख्खी मुलगी, लाडकी मुलगी, त्यांच्याबरोबर आपले आपण बरंच काम करणार, तर त्या सांभाळून घेतील का किंवा आपल्याला त्यांच्या तोडीस तोड काम करायला जमेल का. तोडीस तोड जाऊ दे, एका म्हणजे अ, एका लेवलचं पण नाही, पण किमान दिसेल असं काम तरी करायला मिळेल का, इतकं म्हणजे करता येईल का, इथून सुरुवात होती. पण त्यांनी जो काही पहिला दिवसच आमचा होता, हॉस्पिटलमध्ये शूट होता आणि आमचा दोघींचाही अ, ह्या सिरियलचा पहिला शूट म्हणजे शूटचा पहिला दिवस होता. आणि मी अ, एका कोपऱ्यात पुस्तक वाचत बसले होते आणि त्या असं म्हणतात की त्यांनी आल्या आल्या असं बघितलं की अरे वा, ही माझी मुलगी आणि ही पुस्तक वाचते म्हणजे आमचं नक्की पटेल. <laughs> त्याच्यामुळे आम्ही खूप पुस्तकांबद्दल गप्पा मारतो आता, खूप हे करतो. त्याच्यामुळे एकदमच अ, त्यांनी खूप छान मला माझं नाव विचारलं, मग त्याचा अर्थ विचारला, मग माझी हाईट बघितली, तर म्हटलं अरे बापरे तू एवढी उंच, मग आता तू माझी मुलगी कशी वाटणार वगैरे, असं सगळं आमची एकदम आईस ब्रेकर असं आम्हाला काही लागलाच नाही. शी जस्ट स्टार्टेड टॉकिंग आणि शी ब्रोक the ice आणि आम्ही एकदम छान गप्पा मारायला लागलो.
बरं, आपण सगळ्यांबद्दल बोललो पण मेन हिरो एजेबद्दल आपण बोललोच नाही आहे. काय सांगशील राकेशबद्दल? अ, तुझं मत काय आहे, काम करण्याचा एक्सपिरियन्स आणि हिंदीमध्ये त्यांनी तर गाजवलेलं आहे, आता मराठीत पहिली मालिका करतोय, काय सांगशील त्याचं?
सेम राकेश ब- बद्दल पण सेमच झालं होतं सगळ्यांचं की तो आहे सिरियलमध्ये Aalapini, अ, खूप म, म्हणजे तुझी खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की पहिल्याच सिरियलमध्ये तुला इतक्या अ, मोठ्या ॲक्टर्सबरोबर काम करायला मिळते. आणि त्याच्यामुळे त्याच्याबरोबर जरी माझे कधी इंडिव्हिज्युअल सीन्स नाही झालेले, प्रत्येक वेळेला अ, ग्रुपमध्ये किंवा सगळी कास्ट जेव्हा बरोबर असते अ, तर तसेच त्याचे सीन झालेले आहेत. पण त्याचा जो ऑरा आहे तो खूपच अ, त्याची पर्सनॅलिटी आहे तो खूपच एनकॅचिंग आहे. म्हणजे तो you cannot ignore him when he is in a room. त्याच्यामुळे अ, एकदम त्याचा जो तो एक आत रूममध्ये आल्यावरच एक इतकं छान वातावरण असतं आणि आम्ही दोघंही पुण्याचे आहोत त्याच्यामुळे, आणि खूप कमी जण आहेत आमच्या सेटवर जे पुण्याचे आहेत, त्याच्यामुळे काही काही जे रेफरन्सेस असतात ते आम्हाला दोघांनाच कळतात. आणि आम्ही त्या एका मुद्द्यावर खूप बॉन्ड, म्हणजे एकदम शिवसागरची पावभाजी किंवा अजुबाची पावभाजी किंवा मग अ, एखादी रिलॅक्सचीच पावभाजी, तळजाई, सिंहगड, मग असे आमचे खूप मुद्दे निघतात ज्यांनी आम्हाला एकदम असं होतं की आपण जाऊया आता पुण्याला दोघंच जण मिळून कुठेतरी, किंवा असं आमचं असा एक बॉन्ड आहे की आम्ही, आणि तो सगळ्यांशीच, म्हणजे मला असं वाटलं होतं की अ, कशाला ना तो माझ्याशी बोलायला येईल किंवा क- आम्ही आमचा काय संबंध किंवा मी इतकी लहान तो इतका मोठा, कशाला आमचा काही संबंध येईल. पण अजिबात असं घडत नाही. तो रूममध्ये येतो आणि तो सगळ्यांशी तितक्याच अ, ह्यांनी गप्पा मारतो. मी आधीच्या एका interviewमध्ये सांगितलं की आमच्या सेटमध्ये खरंच कोणीही सिनियर आणि ज्युनियर अशी अ, हेच ठेवलेली नाही आहे. म्हणजे आम्ही एकत्र मिळून जेवतो, आम्ही एकत्र मिळून दंगामस्ती करतो, एकत्र मिळून गप्पा मारतो, सेटवर ब्रेक मिळाला की एकत्र मिळून गेम्स खेळतो, खूप टाइमपास करतो, रील्स बनवतो आणि त्याच्यात कोणीही असं की नाही बाबा ते सिनियरच आहेत म्हणून वेगळेच बसलेत, मग त्यांचा डबाच वेगळा येतो, मग ते वेगळेच बसलेत, त्यांचा त्यांचा एक ग्रुपच झाला वगैरे, असं अजिबात नाही आहे. राकेश, भारतीताई, शीतलताई, शर्मिलाताई, भूमिजा, आम्ही सगळेजण एकत्र मिळूनच अ, सगळे खूप मजा करतो. त्याच्यामुळे त्याच्याबरोबरचा पण बॉन्ड सगळ्यांचाच खूपच छान आहे, तसा माझा पण छानच आहे.
नक्कीच. अ, तू जर तुझं म्हणजे तुझी जी भूमिका आहे ती जर तुला करायला नसती मिळाली तर तुला कुठली भूमिका करायला आवडली असती या मालिकेतील?
मला असं वाटतं सरस्वतीची भूमिका मला करायला आवडली असती, कारण काय ती अ, एकदम प्लेफुल, इनोसंट आणि अ, अशी एकदम बबली कॅरेक्टर आहे, ज्याचे जे मला असं करायला आवडलं असतं. आणि अ, तिचा एक हे पण इतका छान आहे, तिचं प्लेसिंग इतकं छान आहे त्या अ, घरातलं की कॉमेडी रिलीफ आहे ती थोडीशी त्या अख्ख्या घरातली. आणि लहान असून सुद्धा तिला म्हणजे कळतच नाही आहे की नक्की काय चाललंय. त्या दोन सु अ, दोन सुना ज्या मोठ्या आहेत तर त्यांच्याबरोबर कसं वागायचं, काय करायचं, ती खूप इनोसंट आहे. आणि तिला एकदम अ, कदाचित म्हणजे मला भूमिजा जे करते त्या आ, त्या कॅरेक्टरसाठी त्याच्यामुळे सुद्धा असं वाटलं असेल की मला हे करावं असं वाट करायला मिळालं असतं तर मला आवडलं असतं. पण मला सरस्वतीचं कॅरेक्टर करायला नक्की आवडलं असतं.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता एजेच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ दे.
Thank you. हां, तर अ, अ, अभिराम जहागीरदार आणि श्वेता सरतापे ह्यांचं लग्न आहे. तर सत्तावीस मे पासून नक्की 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 लग्नाला या. आणि एजेंचं लग्न आहे त्याच्यामुळे भरपूर धमाल, भरपूर ड्रामा, भरपूर सारं मेजवानी, जसं ते म्हणले तसं आर्टिस्टची मेजवानी, अ, ड्रामाची मेजवानी, कॅरेक्टर्सची मेजवानी, म्हणजे ॲक्टिंगची मेजवानी, तुम्हाला सगळं इथे मिळेल. त्याच्यामुळे नक्की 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 एजेंच्या लग्नाला या आणि आम्हाला सगळ्यांना येऊन भेटा, आम्हाला खूप छान वाटेल.